जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद ह्या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, काव्यातला सूर जैसे होटातुनी ओघळावा, झिजुनी स्वतः चंदनाशी दुसऱ्यास मधुगंध द्यावा, झिजुनी स्वतः चंदनाशी दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा.
बहुत अच्छे नीलम.
एक लहानशी कविता तुम्हाला ऐकवत आहे. या कवितेमध्ये प्रत्येक नवरा बायकोच्या मनाचा संवाद लपलेला आहे, मनाची व्यथा लपलेली आहे. तो संवाद तुमच्यापर्यंत पोहोचला तर मला कळवा. या कवितेचं शीर्षक आहे मी आणि तो. कवितेचं शीर्षक आहे मी आणि तो.
मी आणि तो.
एक दिवस तो मला म्हणाला, नीलम, पांढऱ्या साडीत दिसतेस तू अप्सरा. एक दिवस तो मला म्हणाला, नीलम, पांढऱ्या साडीत दिसतेस तू अप्सरा. मी म्हणाले, अरे तुझ्याच तर सोबतीने खुलतो हा सौंदर्याचा नखरा. मी म्हणाले, तुझ्याच तर सोबतीने खुलतो हा सौंदर्याचा नखरा. ऐकून माझे हे बोल तो खुदकन हसला. ऐकून माझे हे बोल तो खुदकन हसला. अहो, क्षणभर तर माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. ऐकून माझे हे बोल तो खुदकन हसला. अहो, क्षणभर तर माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. तो पाहत होता मला एकटक लावून डोळा. तो पाहत होता मला एकटक लावून डोळा. दोघांमध्ये होता फक्त न फक्त अबोला. दोघांमध्ये होता फक्त न फक्त अबोला. मी म्हणाले, अहो थांबलात का, काहीतरी बोला. मी म्हणाले, अहो थांबलात का, काहीतरी बोला. तो म्हणाला, नीलम, सकाळ झाली, आता डोळे उघडा. तो म्हणाला, नीलम, सकाळ झाली, आता डोळे उघडा. असं म्हणत त्याने पटकन चिमटा काढला. असं म्हणत त्याने पटकन चिमटा काढला. अहो, सुंदरसं असं माझं स्वप्नच तुटलं. पण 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 तेव्हाच बसून मी ही कविता लिहिली. स्वप्नातल्या त्याची केली शब्दात मांडणी. स्वप्नातल्या त्याची केली शब्दात मांडणी. पण तेव्हाच बसून मी ही कविता लिहिली. स्वप्नातल्या त्याची केली शब्दात मांडणी. अहो, मनी असते तेच तर दिसते स्वप्नी, कारण व्यक्तच होत नाहीत कधी पती आणि पत्नी. तू तू मेमे मध्येच लपलेलं असतं त्यांचं प्रेम. तू तू मेमे मध्येच लपलेलं असतं त्यांचं प्रेम. अहो, हसताय का? टाळ्या वाजवा. आहे ना स्टोरी तुमची आणि माझी सेम?